नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथ शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी अंबरनाथमधील गोरगरीब कुटुंबांची दिवाळी आनंदीत साजरी करता यावी यासाठी नाममात्र केवळ 10 रुपयात दिवाळी साहित्य फराळाचे वाटप अंबरनाथ पश्चिम खुंटवली भवानी चौक येथे करण्यात आले. दिवाळी फराळात रवा, मैदा, साखर, पोहे, डाळ, तेल, शेंगदाणे, दलिया, चिवडा, मसाला हे सर्व पदार्थ अल्प दरात देण्यात आले. यावेळी अंबरनाथ शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, उद्योजक राजेंद्र वाळेकर, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
शिवसेना ही नेहमीच वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत असते. आता आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही सतत त्या अंबरनाथमध्ये गेली 40 वर्ष असे अनेक उपक्रम करतो. त्यापैकी हा दिवाळीचा शिधा हा लोकांच्या घरोघरी गेला पाहिजे. आज मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाने खूप हाहाकार केलाय, शेतकऱ्यांची दिवाळी होणार नाही. परंतु आज अंबरनाथकरांना माहिती आहे की आपण शिवसेनेचा शिधा हा आपल्याला नेहमी मिळतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे, त्यांना जो आनंद मिळतो, त्यातच आमच्या शिवसैनिकांचा आनंद आहे. आणि आमचे सगळे शिवसैनिक या अशा कार्यक्रमामध्ये अगदी भरभरून लोकांची मदत करत असतात. आमचे लहान बंधू राजेंद्र वाळेकर, माझ्या पत्नी मनीषा वाळेकर, मी, माझा मुलगा निखिल वाळेकर, आमचे मित्र शिवसेनेचे संपूर्ण राज्याचे प्रमुख मार्गदर्शक ते किरण सोनावणे साहेब, आमचे सगळे माजी आजी नगरसेवक, पदाधिकारी हे देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहेत. आणि मला खूप आनंद वाटतो की ज्या नागरिकांच्या घरी दिवाळी होणार आहे ते जवळजवळ 5000 कुटुंब आहे. त्या 5000 कुटुंबामध्ये जवळजवळ चार नागरिक जरी एकाच्या घरात पकडले तर 20,000 लोकांना ती दिवाळी चं तोंड गोड करता येईल. आणि ती 3 दिवस जर आपण दिवाळी गोड केली तर जवळजवळ 60-70 हजार लोकांना या दिवाळीची मिठाईच्या माध्यमातून जे काही साहित्य आपण पुरवतो ते मिळणार आहे. आणि खरोखर एक आनंदाचा दिवस आमच्या शिवसैनिकांसाठी असतो की आम्हाला ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद दिले त्यांच्यासाठी आम्ही काही करू शकतो, हे आम्हाला धन्यवाद, धन्यवाद.
अनेक कार्यक्रम केले जातात, अनेक कार्यक्रमांना गर्द्या नसतात, परंतु या कार्यक्रमाला देखील आपल्या जे काही कार्यक्रम होतात त्याला गर्दीचा तुफान गर्दी असते. काय सांगा?
शिवसेनेचेच कार्यक्रम अंबरनाथमध्ये तुफान गर्दीमध्ये होत असतात आणि ती शिवसेना शहर शाखेतून चालते. मी अरविंद वाळेकर आणि आमचे सर्व पदाधिकारी ज्या जिद्दीने काम करतात त्यांच्या जीवावरच मी अंबरनाथमध्ये अनेक मोठे कार्यक्रम घेतो आणि हे दुसरं कोणी करू शकत नाही. की मला खात्री आहे की माझ्या अंबरनाथमधले शिवसैनिक ज्या पद्धतीने माझ्या पाठीशी उभे राहतात म्हणून असे मोठे कार्यक्रम आम्ही करू शकतो.
ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.